अशा प्रकारे ही आजी बऱ्याच महिन्यातून आपल्याकडे माघारी आलेली आहे. तर विषय आज काय बघू, हार्ड करणार आहे काय माहित नाही आजी.
काय हॉटेल?
चहाचा हॉटेल आहे. काय झालं?
माग जोर आला तो वडे पावाला म्हटलं.
वडापावला मागं जोर आलता वी, आता नाही, आता बंद केला आम्ही. आता कसं आहे, बरं आहे का?
होय, बरं आहे.
बसा की तिथं खुर्चीवर, चहा देतो तुम्हाला. गरम चहा दिले दोन आणि पुढं काय होणार आहे ते मला माहीतच नव्हतं.
माणसाची पाठवी जाऊ नको, माणसांना नाव ठेवून ठेवून पुढे
चहा प्यायल्यानंतर आजीनं मला राखी आणली होती असं सांगितलं आणि राखी बांधायला लागली आणि दोन चार गाठ्या बांधल्या, म्हणली महिनाभर सोडायची नसते आणि बरंच काय काय बोलत होत्या. फार भारी वाटलं बरं का. सोशल मीडिया मित्रांनो, आज अक्षरशः डोळ्यात पाणी आलं बरं का.
हा?
आपण आजी कधी जायची, आपण सहज व्हिडिओ करायचो, पण आजी येऊन धमकी देऊन गेली आणि आजी आज आणखीन आलती. मला वाटलं आज आणखीन आजी जरा शांत झाला आहे का काय माहित नाही, पण आज आपल्यासाठी आजी राखी घेऊन आलती आणि त्यांनी राखी बांधली.
हा.
खरंच.
म्हणून बांधली. काय मला कोणाचं हे नाही, काय नाही. दुसरीकडे कुठे मुंबईला ह्याला प्रचार करायचा नाही.
असं पोशाख घालणारी शेवटची पिढी आहे, एवढं प्रेम निस्वार्थ होण्याने प्रेम देणार.
का करायचं आपल्याला कोणाला कोण देऊन घेऊन देणं येतात? हा.
असं तुम्हाला काय जास्त बोलायला नाही. तुमचं मनपूर्वक आभार. हो. तुमची साथ आमच्या पाठीस कायम ठेवा. गारठालय आहे, आजीला अजून एक चहा घ्यायचा आहे. आजीला सांगू नका बरं का, तुम्ही खाऊ नका बरं का, मला आजी येऊन दम देऊन जाते सारखी. तुम्ही मला आजीकडं मार करणार आहे का हो आजी? सांग.
कशाला मार करते?
नाही ना?
कोण आहे आई?
बर बर, चालतं. नाही, लाईक शेअर करा, कमेंट्स बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि बाजीगर चहाला अवश्य भेट द्या.